समग्र गणेशोत्सव पर्वातील आणखीन एका उपउत्सवाची आज सुरुवात होत आहे. घरोघरी ज्येष्ठा गौरींचं आगमन होत आहे. हा उपउत्सव 3 दिवसांचा असतो. कोणी त्या गौरीला गणेशाची आई म्हणतात, कोणी बहीण म्हणतात, कोणी आणि काय म्हणतात. पण ही गौरी जी आहे ही सृजनशक्तीचं प्रतीक आहे. भारतीय परंपरेमध्ये सृजनशक्तीला मानाचं आणि महत्त्वाचं स्थान आणि पान दिलं गेलेलं आहे. आणि अनेक उत्सवांमध्ये आपण पाहतो या ना त्या निमित्तानं सृजनशक्तीचं पूजन केलं जातं आणि त्याचं महत्त्व आमच्या सकल समाजाच्या मनावर अतिशय व्यवस्थितरित्या बिंबवलं जातं आणि दाखवून दिलं जातं. हा गौरी उत्सव सर्वांना आनंददायी हो.